काव चाल ना लवकर लवकर, थोडेसे पाय उचल ना.
हाव ना हो, थांबा ना थोडेसे.
का संध्याकाळी काम करशील का तरी वावरात?
हा संध्याकाळी.
हा गैरच बोलणं सुचत तुले.
हा अहो तुमच्यामुळेच का हारली मी.
हा हा मायामुळे हारली तू.
हा, तुमच्या बापानं काय दिलं ते एवढूस वावर एक बिघ्याचं.
एवढूस गण झालं ना तेवढं पण आपल्याला.
हा, लोकांच्या वाऱ्यांले कितलं किती भेटतंय, पाच पाच बिघे भेटतंय आणि तुम्ही मायला एक बिघे टेकावलं.
अरे अरे जाऊ दे आता, माझी गलती झाली त्यांचं ऐकी सण ते थोडस हे ते मोठा भाऊ थोडासा हे भेटला ना मला, त्याच्यामुळे ना.
काय तुम्ही. हा, आता ते नीन नाही माले. हा, ते कितली गरीब आता काय.
आता ते जाऊ दे ना, तिला माहिती ते गैरी ना हे आहे.
ते तर माया पोटावर पाय देते माय.
हाव जाऊ दे ना, काय त्याला टेन्शन घेतो तू. चाल फटाफट, आपल्याला ते गव्हामध्ये पाणी लावलंय ना, लाईट चालली जाईल ना आपली वाली.
इथला खाते ते गरीबांची तर.
चाल फटाफट, चाल ना रे भाऊ तू.
ये त्या पप्पामुळे हारली मी.
चाल. ए काय तू चाल ना.
हो माहिती रान आली नाही का?
मला काय माहित आणि ते रान लगीन काय म्हणती तू? हा हा राखून इथं फेक तिच्यामध्ये गवत.
ते डुकरीन आली नाही कुठं वावर आपण राखत नाही.
तुला काय सांगलाय मी ना?
थांबा, मला गुगली बनाय घेऊन दे, मी फेकते तिच्या वावरात.
हा फेकी देतो. काय उठलं सुटलं की ते तर भानगणच राहतं झालं. तुला नाही सांगलाय ना एकदा? काय किती अशी बी येता नाही ते वावरामध्ये. काय कामाचे आहे ते? पण बाबू 10 रुपये येतच राहत नुसतं तिकडे. पाहत नाही त्याला काय घेईन देईन नाही. हा फेकी दे.
तुमच्या वावरात गुगले फेकू आपण.
हे बी काढ, हे बी काढ. नेमन तर काढ आणि थोडंफार. अरे तुम्ही वावराला काही चेक करत नाही असं वाटतं मला.
हो ना, करते ना हो.
हा काय सामान उकल लवकर पटावर.
थांबा ना.
लायरा बिल काही बी राहिली आहे बस.
चाल ना बा आता.
हाव ना हो माय, एकलीले काय काय करू लागू. यो पोरे नग बेबी शाळेत जात नाही. तुम्ही त्याले
अरे त्याला तासा कुमछाडीन ना मी तो बरे तू काय जात नाही तो शाळेत, त्याला पाहिनच मी.
तुम्ही सांगता की त्याला एक वावरात भिजाय तू काय.
मी हे सांगलं का तुला? चाल.
पाहो पाहो, या चिपटीनं काय केलंय?
काय बोलली हो तुम्हाला? काय बोलली तुम्हाला?
काऊन फेकलं ते आमच्या वावरात तर?
मी ना फेकलंय का ते?
मग कोण फेकलं ते?
इकडे वळ ना.
अरे तू त्या बायलेल्या मध्ये समजाडी घे भो
हो
हो भो, तुला
का बा की
सारखा
माहित आहे का? अरे रोज ढोरं चारता.
हे या टायमातच नाही. आणि हे असं फेकत नका जा तुम्ही.
अरे एक दिवस तुम्ही वावरात चेकता नाही आणि काय सांग ते कचरा आहे, ते कचऱ्याला काय फेकाय
तुमच्यामुळे तर हारली मी.
अरे तुम्हाला
ये शेजारचे भेटले तर
गेलं तर फेकाय गेलं ते कचऱ्या.
लोटू नको ना बा, मी बोलतोय ना रे.
मी काय सांगतो, अरे रोज ढोर येताना अडी ते कोण पाहत?
हे असं कचरा नका फेकत जा तुम्ही.
आम्ही असलं का करो का?
आम वायणारे का ढोरे दिसता तुमले?
ये यांच्यामुळे तुम्ही
अरे तू शांत बस
चाल तू शांत बस बा,
गोऱ्यामध्ये
ना बा, तू शांत बस ना, तू
येतो
बाबा तुम्ही मला तर बोलू द्या.
बोलू नको, तू त्यांना बोलू दे नको.
काय बोलू ते त्यांच्या नादी लागू नको.
तू शांत.
तुम्ही ऐका ना.
अरे ऐक ना बा, तू तू बाई का स्लो नाही तुम्हाला का अरे घेण्या तू काय समजावणार रे त्या मम्मीला?
तुम्ही ऐका, तुमच्यामुळे तर हारली मी. नाही ते दिवस पाणी नाही पडते आपले. या
काही समजावणार रे?
पप्पामुळे तर हारली मी, नाही ते दिवस येते नाही.
अरे तू ऐक रे भाऊ, तुम्ही अरे बा बा तुम्ही कचरा का फेकत जा.
तू ऐक बोले बाबा, काय बोलती तू? अरे
ये एक
ते ढोळांसाठी पेले आमनं.
वावरात का येता तुम्ही? घरी राहत जाणं, जपत जाणं. काय करणार तुले?
हा जपत जा.
का येता तुम्ही वावरामध्ये?
पहिलेच तर तुमच्यामुळे गैर टेन्शन आलाय भो
काय घ्यायले? हा काय काय?
जाऊ द्या.
एवढा.